तरुणाईला स्वयंरोजगार उद्योगाच्या मोठ्या संधी आहेत. प्रगत तंत्रज्ञान आत्मसात करीत उद्योगाच्या नवनवीन कल्पना सत्यात उतरवण्यासाठी पुढाकार घ्या. उद्योग उभारण्यासाठी शासनाच्या योजना आहेत. स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडियासारख्या उपक्रमातून अनुदान देत उद्योग उभारण्याला चालना दिली जात आहे. त्याचा लाभ तरुणांनी घ्यावा असे मत उद्योग मार्गदर्शक हर्षवर्धन रानडे यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खडकवासला विधानसभा मतदारसंघ व प्रभाग क्रमांक 34च्या वतीनं आयोजित उद्योजकता विकास मेळावा, क्रिकेट स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहल, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आदी सामाजिक उपक्रमांच्या उद्घाटनावेळी रानडे बोलत होते. यावेळी राम माळी, सुभाष हगवणे, राजेश जाधव आणि आनंद जोशी यांना उत्कृष्ट व्यावसायिक पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा स्वाती पोकळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, ओबीसी प्रदेशाध्यक्ष मंजिरी घाडगे, पंचायत समितीच्या माजी सभापती प्रभावती भूमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखाताई दमिष्टे, नरेगावचे माजी सरपंच पोपट खेडकर, खडकवासला मतदारसंघाचे युवक अध्यक्ष शरद दबडे, सोशल मीडिया सेलचे अध्यक्ष निलेश दमिष्टे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरेखाताई दमिष्टे म्हणाल्या, देशाचे आदरणीय नेते शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 30 वर्षापासून या उपक्रमाचे आयोजन केले जाते. देशात बेरोजगारांची संख्या मोठी आहे, तसेच अलीकडे स्टार्टअप संस्कृती विकसित होत आहे. त्यामुळे समाजातील तरुणांमधील उद्योजक घडवण्यासाठी व्यावसायिक मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरुणांचा मोठा प्रतिसाद या मेळाव्याला मिळाला. शिवाजीनगर येथील एव्हिएशन गॅलरी, पर्वती येथील क्रिकेट संग्रहालय येथे विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहल, वडगाव आणि धाईर येथील क्रीडांगणांवर क्रिकेट स्पर्धा, विविध शाळांमध्ये निबंध स्पर्धा घेण्यात आली, अशी माहिती निलेश दमिष्टे यांनी दिली.
नमस्कार, मी निलेश सुरेखा रमेश दमिष्टे. आज पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिशय उत्साहवर्धक वातावरण आहे. त्याचं कारण असं आहे की देशाचे केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचं विकास कामाचं आराध्य दैवत शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आजचा 86वा वाढदिवस आहे. जागोजागी सगळीकडे आज मोठ्या प्रमाणात उत्सव जवळपास साजरा केला जातोय. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आहेत, अनेक ठिकाणी व्याख्याने आहेत आणि नेहमीच शरदजी पवार साहेब हे पुढच्या गोष्टी बघून एक व्यवसाय घडवायच्या भूमिकेत असतात. त्याच निमित्तानं आम्ही आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त व्यावसायिकांचा मेळावा भरवलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपण काय देतोय तर बाबा पारंपरिक व्यवसाय आणि आधुनिक व्यवसाय याच्यातला फरक जो आहे तो आपल्याला भरून काढायचा आहे की लोकांना साधारण त्यांच्या व्यवसायामध्ये पारंपरिकच गोष्टी माहिती असतात, आधुनिक गोष्टी ज्या काही स्टार्टअप असतील, काय असतील, फंडिंग असेल, अनेक गोष्टी आहेत ज्या आत्तापर्यंत लोकांना आपल्या आजूबाजूला मुलांना माहिती नाही आहेत. जर आपल्याला माहिती असेल KFC त्यांच्या वयाच्या साधारण 63 ते 73 वर्षी त्यांनी त्याचा ब्रँड सुरू केला आणि जगामध्ये पोचले. तसंच आपल्या धायरीमधून, पुण्यामधून, महाराष्ट्रामधून, भारतातून कोणतरी मोठं घडावं ही याच्या मागची भूमिका आहे. निश्चितच सरकारी अनुदान याच्या बाबतीत काय असतात, सरकारी सपोर्ट काय असतो व आपला जो धायरी सिंहगड रोड या परिसरामध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, पुढची दिशा काय आहे, पुढचं प्रगती कशी असणार आहे, त्यात काय स्कोप आहेत, याबद्दलचं आजचं सगळं मार्गदर्शन आहे. व्यावसायिक लोकांना याचा 100% फायदा होईल या दृष्टीने, कारण एक व्यावसायिक घडला तर त्याच्या मागची अनेक मोठी टीम या ठिकाणी तयार होते, अनेक कुटुंब तयार होतात, रोजगार निर्मिती होते. हा याच्या मागचा उद्देश आहे. सर, या सप्त्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं होम मिनिस्टर असू द्या किंवा यात्रा असू द्या असं नाही घेतलेलं, कारण ते बऱ्यापैकी चालले. आमचं कन्सेप्ट काय आहे की एक जर चांगला व्यावसायिक घडला तर तो लांबपर्यंत जाईल, एक चांगला चित्रकार घडला तर त्याच्या चित्रामधनं अनेक कन्सेप्ट भरल्या जातात. नंतर आम्ही एव्हिएशन जे आहे म्हणजे विमान तंत्रज्ञानामध्ये काय बाबा नवीन, त्यासाठी शाळेची मुलं त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत की मुलांना विमानाचे पार्ट्स असेल, त्याच्या बाबतीच्या सगळ्या गोष्टी असतील ह्या समजल्या पाहिजेत. आणि काहीतरी वेगळं म्हणजे आता समजा शेती असेल किंवा आता किराण्याचं दुकान असेल किंवा आता झेरॉक्सचं दुकान असेल, यातनं सुटून बाहेर काहीतरी लोकांनी येऊन वेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन त्यांची प्रगती झाली पाहिजे, हा त्याच्या मागचा आमचा विचार आहे. त्यानंतर क्रिकेटची स्पर्धा देखील आहे. आजच्या जीवनात कोविड नंतर तुम्ही सगळेच बघताय की बाबा व्हिटॅमिन D3 आणि B12ची मोठ्या प्रमाणावर सगळ्यांमध्येच कमतरता दिसतीये, तर बौद्धिक क्षमतेबरोबर शारीरिक क्षमता देखील अतिशय गरजेची आहे. त्या दृष्टीने क्रिकेटची देखील स्पर्धा आहे आणि अनेक गोष्टी आहेत, निबंध स्पर्धा आहे, अनेक गोष्टी. तर हा असा सप्ताह या प्रकारे आहे.
कार्यक्रम एवढ्यासाठी की आता काळाची गरज आहे, तरुणांना उद्योग व्यवसाय मिळावे, त्या व्यवसायामध्ये त्यांची वाढ कशी करायची त्याच्यासाठी आपण व्याख्यान ठेवलेलं आहे की ह्या नवीन तरुण वर्ग जो वेगळ्या दिशेला चाललेला आहे तो तिकडे आता व्यवसाय गेला पाहिजे आणि त्यांचं स्वतःची प्रगती झाली पाहिजे. त्यांची जर प्रगती झाली तर आपल्या राज्याची प्रगती होणार आहे, हा उद्देश ठेवून एक आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आणि तो कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही घेतोय. नवीन तरुण युवकांच्यासाठी सगळं आपल्याला आता गरजेचं आहे. वयस्कर लोक जे आहेत ते तर आपल्या बरोबर आहेत, पण तरुणांना आता सगळं काळाच्या गरजेनुसारच हे मिळणं महत्वाचं आहे, म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. हो, आता जे व्याख्याते आहेत ते त्यांच्या योजना सांगणार आहेत, काय काय कोणत्या व्यवसायात कसं काय करता येतं, ते ज्या ज्या उद्योग करणाऱ्या व्यक्तीला ज्याची ज्याची गरज आहे त्या त्या पद्धतीने आपण त्यांच्या त्यांच्या ऑफिसमध्ये संपर्क करून त्यांना कॉन्टॅक्ट करून देणार आणि त्यांच्या व्यवसायाची वाढ कशी होईल हे पाहणार. किंवा नोकऱ्या तर आता सगळ्यांना मिळतच नाहीत, परंतु व्यवसाय करत असताना आपल्याला काय मार्गदर्शन मिळावं, कुठून लोन मिळतं, कुठून आपल्याला काम करता येईल, कुठं व्यवसाय होईल, कुठं बिझनेस होईल, हे सगळं त्यांना सांगायचं आणि त्या लोकांशी संपर्क करून द्यायचा, म्हणजे ही नवीन पिढी चांगल्या मार्गाला जाईल.
नमस्कार, मी स्वाती पोकळे, पुणे शहर महिला अध्यक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष, शरदचंद्रजी पवार. आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त धायरी भागातील आमच्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुरेखाताई दमिष्टे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी निलेशजी दमिष्टे यांनी आज उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद या मेळाव्याला मिळत आहे. आपल्या भागात जेही व्यावसायिक आहेत, त्यांचा पारंपरिक व्यवसाय असेल, नव्याने काही आधुनिक व्यवसाय सुरू होत त्यांनी केलेले असतील, त्याच्यामध्ये काय संधी आहेत आणि शासनाकडनं त्यांना काय अनुदान असेल किंवा काही वेगवेगळ्या योजना असतील, त्या सर्वांची माहिती देण्याचा एक चांगला उपक्रम आज या दोघांनी हाती घेतलेला आहे. तर या मेळाव्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो ही सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या सहकारी माजी जिल्हा परिषद सदस्या, या धायरी गावच्या प्रथम सरपंच या सुरेखाताई दमिष्टे यांनी या निसर्ग हॉलमध्ये चांगल्या प्रकारे तरुणांना मार्गदर्शन, त्यांच्या हाताला काम मिळेल असं व्यावसायिक मार्गदर्शन आज ताईंनी घेतलेले आहे. मार्गदर्शन नुसतं देऊन थांबणार नाहीत ताई, तर त्यामध्ये त्या बँका असतील किंवा अनेक काही फायनान्स असतील, त्या माध्यमातून मुलांना व्यवसाय करण्याकरता चांगल्या प्रतीचा पैसाही उपलब्ध झाला पाहिजे असं प्रशिक्षण या ठिकाणी देणार आहेत. त्यांचा मुलगा निलेश दमिष्टे खूप ताईंना चांगल्या प्रकारे सहकार्य करतो. आज निलेशचं आणि सुरेखाताईंचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. त्याचबरोबर आमच्या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करीत असतो. हा ताईंना येणाऱ्या भावी निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या चांगल्या प्रतीनं ताईंना हे सगळ्यांची साथ मिळो आणि महानगरपालिकेमध्ये त्या निवडून जावं, त्यांना चांगलं प्रचार त्यांचा सगळ्या पद्धतीने हो, अशा चांगल्या शुभेच्छा ताईंना देते.